आकाशवाणी MUMBAI, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्य विधानसभा निवडणुकांची उद्या मतमोजणी. निवडणूक आयोगाचं व्यापक नियोजन. जागतिक सहकार संघटनेच्या आंतरराष्ट्रीय संमेलनाचं येत्या सोमवारी नवी दिल्लीत होणार उद्घाटन. मराठी नाट्य कलाकार संघातर्फे दिला जाणारा रंगकर्मी जीवनगौरव पुरस्कार यंदा ज्येष्ठ अभिनेते मोहन जोशी यांना जाहीर. आणि बॉर्डर गावस्कर करंडक कसोटी क्रिकेट मालिकेतल्या पहिल्या सामन्यात भारताचा पहिला डाव 150 धावांवर समाप्त. ऑस्ट्रेलियाचीही खराब सुरुवात. राज्यात विधानसभा निवडणुकीची मतमोजणी उद्या सकाळी 8 वाजल्यापासून सुरू होणार आहे. मतमोजणीची सुरुवात टपाली मतांच्या मोजणीपासून होईल आणि त्यानंतर साधारण 8:30 वाजल्यापासून मतदान यंत्रांवरच्या मतांची मोजणी सुरू होईल, अशी माहिती राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम यांनी दिली आहे. 288 विधानसभा मतदारसंघांमधल्या मतमोजणीसाठी तितकीच मोजणी केंद्र काम करणार आहेत. शिवाय नांदेड लोकसभा मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीसाठी एक मोजणी केंद्र स्थापन करण्यात आलं आहे. या प्रक्रियेसाठी सुमारे 6600 पथकं नियुक्त करण्यात आली आहेत. मतमोजणी केंद्रांवर केंद्रीय पोलीस दल, राज्य राखीव पोलीस दल आणि स्थानिक पोलिसांच्या कड्यांची त्रिस्तरीय सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. मतमोजणीच्या प्रक्रियेवर CCTV कॅमेऱ्यांची करडी नजर असणार आहे. दुपारी 12च्या सुमाराला पहिले निकाल हातात येतील. मात्र मतदारसंघाच्या आकारमानानुसार यात फरक पडू शकतो. संध्याकाळी निकालाचं पूर्ण चित्र स्पष्ट होईल, असंही एस चोकलिंगम यांनी नमूद केलं आहे. विधानसभा निवडणुकीच्या निकालांच्या ताज्या बातम्या देणारी निवडणूक विशेष बातमीपत्र उद्या सकाळी 9 वाजल्यापासून प्रसारित होणार आहेत. तसंच निवडणूक निकालांचं तज्ज्ञांनी केलेलं विश्लेषण निवाडा जनतेचा या कार्यक्रमात आपल्याला ऐकायला मिळेल. मतदान यंत्र ठेवलेल्या स्ट्राँगरूमला त्रिस्तरीय सुरक्षा कवच देण्यात आलं असून 100 मीटर परिसरात कोणालाही प्रवेश दिला जात नाही. त्यामुळे EVM अथवा स्ट्राँगरूमबाबत कोणत्याही प्रकारच्या अफवेवर विश्वास ठेवू नये, असं निवडणूक निर्णय अधिकारी आकाश लिगाडे यांनी सांगितलं. चिपळूणमध्ये मतदान यंत्रात छेडछाड करण्याच्या हेतूने काही जण थांबले असल्याची तक्रार एका पक्ष कार्यकर्त्याने दाखल केली होती. त्यासंदर्भात लिगाडे यांनी खुलासा केला. नवी MUMBAI तल्या ऐरोली विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत असलेले स्वराज्य पक्षाचे उमेदवार अंकुश कदम यांच्यावर काल कोपरखैरणे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. भाजपाचे माजी नगरसेवक शंकर मोरे यांचा मुलगा जयेश मोरे याला मारहाण केल्याची तक्रार मोरे यांनी केली होती. त्यावरून कदम यांच्याविरुद्ध आचारसंहिता भंग केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. धुळे शहरात मतदान यंत्र घेऊन जाणारे वाहन अडवून निवडणूक अधिकाऱ्याला धमकी देणाऱ्या तरुणासह 50 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धुळ्यातल्या अभय कॉलेजजवळ काल ही घटना घडली होती.
झारखंड विधानसभा निवडणुकीच्या 81 जागांसाठी तसंच आसाम, बिहार, छत्तीसगड, गुजरात, कर्नाटक, केरळ, मध्य प्रदेश, मेघालय, पंजाब, राजस्थान, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, पश्चिम बंगाल या राज्यातल्या विधानसभा आणि केरळच्या वायनाड लोकसभा पोटनिवडणुकीची मतमोजणी देखील उद्याच होणार आहे. झारखंडमध्ये 24 मतमोजणी केंद्र उभारली असून उद्या सकाळी टपाली मतांच्या मोजणीला सुरुवात होईल, असं झारखंडचे मुख्य निवडणूक अधिकारी के. रविकुमार यांनी सांगितलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते येत्या 25 नोव्हेंबर रोजी जागतिक सहकार संघटनेच्या आंतरराष्ट्रीय संमेलनाचं नवी दिल्ली इथं उद्घाटन होणार आहे. यावेळी आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त एका टपाली तिकिटाचं प्रकाशनही प्रधानमंत्र्यांच्या हस्ते होईल. सहकार मंत्रालयाचे सचिव डॉक्टर आशिष कुमार भुतानी आणि इफ्को लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर US Awasthi यांनी वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. गेल्या 130 वर्षात प्रथमच ICA अर्थात आंतरराष्ट्रीय सहकार आघाडीच्या बैठकीचं तसंच या संमेलनाचं आयोजन भारतात होत आहे. या संमेलनात भारताच्या प्रतिनिधी म्हणून डॉक्टर वर्षा कस्तुरकर सहभागी होणार असून MAHARASHTRA च्या सहकार क्षेत्राला या संमेलनाचा मोठा लाभ होईल, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
ह्या सहकार परिषदेमुळे पूर्ण विश्वामध्ये आर्थिक, सामाजिक, पर्यावरणिक स्थिरता नक्कीच लाभू शकेल. त्या देशात जे काही आपल्याला नवीन सहकारितेचे मॉडेल्स, सहकारितेच्या ज्या काही योजना आहेत त्या महिलांसाठी आपण अंमलात आणून महिलांना जास्त सक्षमीकरण करून त्यांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी नक्कीच आपण प्रयत्नशील राहू.
तीन देशांचा दौरा आटोपून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज मायदेशी परत यायला निघाले आहेत. गेल्या दशकभरात झालेला भारताचा प्रवास हा प्रमाण, गती आणि शाश्वततेचा असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्र्यांनी काल गयानामध्ये भारतीय समुदायाला संबोधित करताना केलं. गयानात जॉर्जटाऊन इथल्या नॅशनल कल्चरल सेंटरमध्ये आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. भारत लवकरच जगातली तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था होणार असल्याचा पुनरुच्चार त्यांनी केला. भारतीय तरुणांनी देशाला जगातली तिसरी मोठी स्टार्टअप परिसंस्था हा लौकिक प्राप्त करून दिला आहे. भारताचा विकास केवळ प्रेरणादायीच नव्हे तर सर्वसमावेशक देखील आहे, असं मोदी म्हणाले. तत्पूर्वी त्यांनी काल गयानाच्या संसदेच्या विशेष अधिवेशनालाही संबोधित केलं. समावेशक समाजाच्या उभारणीसाठी लोकशाहीपेक्षा अन्य कोणतंही मोठं साधन नाही. पुढे जायचं असेल तर लोकशाही प्रथम आणि मानवता प्रथम हाच मंत्र आहे. लोकशाही भारतीयांच्या DNAमध्येच आहे, असं मोदी यावेळी म्हणाले. प्रधानमंत्री मोदींनी काल जॉर्जटाऊन इथं गयानाचे अध्यक्ष इरफान अली यांच्यासमवेत वेस्ट इंडिजच्या नामवंत क्रिकेटपटूंची भेट घेतली. नायजेरिया, ब्राझील आणि गयाना या तीन देशांचा यशस्वी दौरा आटोपून प्रधानमंत्री मायदेशी परत यायला निघाले आहेत. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी आज लाओसमध्ये विएन्तियान येथे जपानचे संरक्षण मंत्री जनरल निकातानी यांची भेट घेतली. निकातानी यांच्यासोबत या भेटीदरम्यान दोन्ही देशांमध्ये इंडो पॅसिफिक प्रदेशातल्या मुक्त भागीदारीविषयी चर्चा झाल्याचं सिंह यांनी आपल्या समाजमाध्यमावर म्हटलं आहे. त्यानंतर सिंग यांनी फिलिपिन्सचे संरक्षण सचिव गिलबर्टो टिओडोरो यांची भेट घेतली. ॲक्ट ईस्ट धोरण आणि इंडो पॅसिफिक व्हिजन या योजनांमधला फिलिपिन हा महत्त्वाचा भागीदार आहे. त्यामुळे फिलिपिन्ससोबत संरक्षण सहकार्य अधिक मजबूत करण्यासाठी भारत वचनबद्ध असल्याचं प्रतिपादन राजनाथ सिंह यांनी केलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत.
विधानसभा निवडणुकीत विजयाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार? विविध मतदारसंघांमध्ये अटीतटीच्या लढतीत कोण बाजी मारणार? सर्वात जास्त जागा कोणता पक्ष जिंकेल आणि सरकार कोणाचं येणार याची उत्सुकता सर्वांनाच वाटते. ही उत्कंठा कळसाला पोचेल मतमोजणीच्या दिवशी येत्या 23 तारखेला. म्हणूनच त्या दिवशी आकाशवाणी प्रादेशिक वृत्त विभाग सकाळी 9 वाजल्यापासून सादर करणार आहे दर तासाला निवडणूक विशेष बातमीपत्र आणि दिवसभर विश्लेषणपर चर्चात्मक कार्यक्रम निवाडा जनतेचा. ऐकायला विसरू नका 23 नोव्हेंबरला राज्यातल्या सर्व आकाशवाणी केंद्रांवर सकाळी 9 पासून निवाडा जनतेचा.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. मराठी नाट्यकलाकार संघातर्फे दिला जाणारा रंगकर्मी जीवनगौरव पुरस्कार यंदा ज्येष्ठ अभिनेते मोहन जोशी यांना जाहीर झाला आहे. मराठी नाट्यकलाकार संघाचे प्रमुख कार्यवाह विजय सूर्यवंशी यांनी काल MUMBAI त ही माहिती दिली. येत्या 25 तारखेला MUMBAI त आयोजित जागतिक रंगकर्मी दिन सोहळ्यात हा पुरस्कार जोशी यांना प्रदान करण्यात येणार आहे. 2022 आणि 2023 या वर्षांसाठीचे उस्ताद बिस्मिल्ला खान युवा पुरस्कार आज नवी दिल्लीत सांस्कृतिक खात्याचे सचिव अरुणीश चावला यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. पुरस्कार मिळालेल्यात अनुजा झोकरकर, सारंग कुलकर्णी आणि नागेश अडगावकर यांचा समावेश आहे. संगीत, नृत्य, नाट्य, लोककला, आदिवासी कला आणि कठपुतळी नृत्य क्षेत्रातील 82 युवा कलाकारांना प्रत्येकी 25,000 रोख रुपये आणि मानपत्र देऊन सन्मानित केलं. मंगळूर विद्यापीठात झालेल्या अखिल भारतीय आंतरविद्यापीठ क्रॉस कंट्री स्पर्धेत MUMBAI विद्यापीठाच्या राज तिवारी या खेळाडूनं उल्लेखनीय कामगिरी करत सुवर्णपदक पटकावलं. तिवारीनं 30 मिनिटं 59 सेकंद वेळ देत वैयक्तिक सुवर्णपदक मिळवलं. MUMBAI विद्यापीठानं क्रॉस कंट्री स्पर्धेत पहिल्यांदाच वैयक्तिक गटात सुवर्णपदक तर पुरुष संघाचं उपविजेतेपद पटकावलं आहे. MUMBAI विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक रवींद्र कुलकर्णी यांनी स्पर्धेत सहभागी झालेल्या संघांचं अभिनंदन केलं. भारत आणि ऑस्ट्रेलिया क्रिकेट संघात बॉर्डर गावस्कर करंडकासाठी पर्थ इथं पहिला कसोटी सामना सुरू आहे. भारतीय संघाची सुरुवात निराशाजनक झाली. त्यांचा पहिला डाव सर्व गडी बाद 150 धावांवर आटोपला. त्यानंतर फलंदाजीसाठी आलेल्या यजमान ऑस्ट्रेलियन संघाची ही सुरुवात अडखळत झाली. आत्ताच हाती आलेल्या बातमीनुसार ऑस्ट्रेलियाच्या 6 गडी बाद 49 धावा झाल्या आहेत. कर्णधार जसप्रीत बुमराहनं 3, मोहम्मद सिराजनं 2, हर्षित राणा यानं 1 गडी बाद केला. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्य विधानसभा निवडणुकांची उद्या मतमोजणी. निवडणूक आयोगाचं व्यापक नियोजन. जागतिक सहकार संघटनेच्या आंतरराष्ट्रीय संमेलनाचं येत्या सोमवारी नवी दिल्लीत होणार उद्घाटन. मराठी नाट्यकलाकार संघातर्फे दिला जाणारा रंगकर्मी जीवनगौरव पुरस्कार यंदा ज्येष्ठ अभिनेते मोहन जोशी यांना जाहीर. आणि बॉर्डर गावस्कर करंडक कसोटी क्रिकेट मालिकेतल्या पहिल्या सामन्यात भारताचा डाव 150 धावांवर समाप्त. ऑस्ट्रेलियाची खराब सुरुवात. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.